शेतकरी आत्महत्यांवर काँग्रेस नेते राहुल गांधींनी xpost केली आहे. फक्त 3 महिन्यांत महाराष्ट्रात 767 शेतकऱ्यांच्या आत्महत्या, सरकार शांत आहे, निष्ठुरपणे बघत आहे, अशी पोस्ट राहुल गांधी यांनी केलेली आहे. राहुल गांधी यांनी नेमकी काय xpost केलेली आहे ते आपण बघूयात. फक्त 3 महिन्यांत महाराष्ट्रात 767 शेतकऱ्यांच्या आत्महत्या, हा केवळ एक आकडा आहे का? तर नाही. ही 767 उद्ध्वस्त झालेली कुटुंब आहेत जी कदाचित कधीही सावरू शकणार नाहीत आणि सरकार शांत आहे, निष्ठुरपणे बघत आहे. शेतकरी दररोज कर्जाचा भार दिवसेंदिवस वाढत चाललाय. बियाणे महाग, खतं महाग, डिझेल महाग, पण MSPची कोणतीही हमी नाही. कर्जमाफीची मागणी केली तर दुर्लक्षित केलं जातं. पण ज्यांच्याकडे कोट्यवधी रुपये आहेत त्यांची कर्ज मोदी सरकार सहज माफ करते. अनिल अंबानींचे 48,000 कोटी रुपयांचे SBI फसवणूक प्रकरण समोर आलंय. मोदीजी म्हणाले होते शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू. आज स्थिती अशी आहे की शेतकऱ्यांचं जीवनच अर्धवट संपतंय. ही व्यवस्था शेतकऱ्यांचा जीव घेत आहे आणि मोदीजी स्वतःच्या PRचा तमाशा बघत आहेत.
मला वाटतं सरकार एकाही शेतकऱ्याच्या आत्महत्येबद्दल गंभीरतेने काम करत आहे. सर्व योजना, कार्यक्रम तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं, अधिकच्या त्यांच्या मागण्या यावर योजना शाह काम चालू आहे. झालेल्या आत्महत्यांच्या बद्दल सरकार सुद्धा अतिशय गंभीर आणि संवेदनशील आहे. माननीय कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री यावर योग्य निर्णय घेऊन कार्यक्रम घोषित करतील.